Nichita's masale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ऑथेंटिक असं rasam rice, त्याला रसम भात असं काही म्हणू, पचायला हलकं तितकंच रुचकर चविष्ट असं रसम राईसचं साहित्य पाहूया. एक वाटी ही आता आपण तांदूळ घेतले, कुठल्याही प्रकारचे तांदूळ घेतले तरी चालतात. चिंच घेतलेली आहे, ही आपण भिजत ठेवायची आहे चिंच. ही मिरी घेतली अर्धा टेबलस्पून, हिंग इथे घेतलेला आहे अर्धा टेबलस्पून, चवीनुसार मीठ. इथे आपण तूर डाळ घेतली अर्धी वाटी आणि त्याच्यामध्येच आपण ह्या मिक्स डाळी आहेत त्याही घेणार आहोत, त्यांनी छान चव येते रसमला. आणि त्यानंतर हे आपण लाल तिखट घेतलंय, मिरची पावडर 1 चमचा. याच्यातला महत्त्वाचा ingredients म्हणजे रसम मसाला हा 1 चमचा घेतलेला आहे. तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण नंतर तूपही घालणार आहोत. मिरच्या घेतलेल्या आहेत 3 ते 4, लसूण पाकळ्या आहेत 4-5. इथे आपण हे कढीपत्ता घेतलेला आहे, रसममध्ये हे कढीपत्ता लागतोच. त्याच्यानंतर मध्यम आकाराचा कांदा आपण चॉप करून घेणार आहोत. टोमॅटो घेतलेला आहे मध्यम आकाराचा, तोही चॉप करून घ्यायचा आहे. हळद घेतली अर्धा टीस्पून. हे झालं साहित्य. आता आपण तांदूळ आणि डाळी हे आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात आणि त्याच्यानंतर ते 20 मिनिटं भिजत ठेवूयात आणि चिंचही आपण स्वच्छ धुवून भिजत ठेवूयात. आता हे तांदूळ आपण आणि डाळ, दोन्ही डाळी या आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालून 20 मिनिटं आपण भिजत ठेवूयात. तसंच आपण ही चिंचही धुवून घेतलेली आहे, तिलाही आपण भिजत ठेवायची आहे 15 ते 20 मिनिटं. चला, भांड तापलेलं आहे आणि आता आपण तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मातीच्या भांड्यामध्येच आपण हे rasam rice बनवणार आहोत, त्यामुळे त्याचा एक छान असा वेगळा फ्लेवर रसम राईसला येतो. तेल तापलेलं आहे, मोहरी घालून घेऊयात. त्यानंतर जिरं घालायचं आहे. त्यानंतर आपण हे बारीक केलेला कांदा, बारीक केलेला टोमॅटो, त्यानंतर आपण असं ठेचून घेतलंय लसणाच्या पाकळ्या, त्यामुळे पण एक चांगला फ्लेवर येतो रसमला. त्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं घालायची भरपूर प्रमाणात. त्यानंतर हे आपल्या लाल मिरच्या 2 ते 3 घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या. हिरव्या मिरच्याही घातल्या तरी चालतात. त्यानंतर आपण अर्धा टीस्पून हळद ही घालून घ्यायची. त्यानंतर आपण हिंग घालणार आहोत. त्यानंतर मिरी आपण अख्खी घातलेली नाही आहे, आपण तेही बारीक ठेचून घेतलेली आहे. मिक्स करायचं आहे सगळं. त्यानंतर आपण ही मिरची पावडर घालून घ्यायची आहे. आणि आपण सोक करत ठेवलेला तांदूळ आणि डाळ ती घालून घेणार. छानपैकी फुलली आहे तांदूळ आणि डाळ. त्यानंतर आपण चिंचेचा कोळ हा घालून घ्यायचा आहे. आणि आता रसम मसाला हा घालायचा. त्यानंतर आपण त्यामध्ये हे गरम केलेलं पाणी ते घालून घेऊया. आणि लास्टला आपण मीठ घालायचं, चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचंय. आता छान उकळी येऊन द्यायचे, नंतर आपण गॅस मंद ठेवू, मीडियम ठेवू. पाहू शकता आता तुम्ही किती छानपैकी अशी उकळी आलेली आहे. आता गॅस आपण हा मंद करूयात.
मीडियम गॅस ठेवूयात आणि वरती झाकण ठेवूयात त्याच्यावर. पटकन अशी होणार हे Rasam rice आहे. पाहू शकता तुम्ही आता अशा प्रकारे आपला हा Rasam rice तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण हे तूप घालून घेऊया छानपैकी. मिक्स करूया. खूपच छान सुगंध. आणि आता भरपूर प्रमाणात कोथिंबीर. असा आपला Rasam rice तयार झालेला आहे. आणि आता गॅस बंद करूया. चटणी, पापड, दही, गरमागरम वाफाळलेला Rasam rice अशा ह्या रेसिपीला तुम्ही नक्कीच लाईक तर करणार आणि कमेंट करून मला नक्की कळवा. असा हा झटपट रुचकर असा Rasam rice नक्की तुम्ही बनवा आणि मला कळवा. फारच छान झटपट असा होतो. मस्त खा, हेल्दी राहा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.